MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माढाच्या लढाईत आपण महाविकास आघाडीसोबतच राहणार असल्याची माहिती शेखर गोरे यांनी वडूज येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना दिली आहे. खटाव तालुक्यातील शेखरभाऊ प्रेमी युवकांनी शेखरभाऊ यांची भूमिका जाणून घेऊन माढ्यात कुणाचं काम करायचं यासाठी हा मेळावा आयोजित केला होता. यावेळी बोलताना शेखर गोरे यांनी विद्यमान आमदार जयकुमार गोरे आणि भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले. गेल्या लोकसभा निवडणुकीत आम्ही रणजितसिंह निंबाळकर यांच्यासोबत राहिलो, मात्र निंबाळकरांनी आमचा कधीच विचार केला नाही. मात्र यावेळी आमच्या कार्यालयात येऊन त्यांनी आमच्याशी वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र आम्ही त्यांचा पाहुणचार करून लोकांमध्ये बसवले. लोकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली नसल्याचे सांगत आपली डाळ येथे शिजणार नसल्याचं लक्षात आल्यानंतर ते निघून गेल्याचेही गोरे यांनी सांगितले. राष्ट्रवादीने आजपर्यंत आघाडी धर्म पाळला नसल्याच्या भावना आणि मते कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्यानंतर त्या मतांवर शेखर गोरे यांनीही भाष्य केलं. शरद पवारांसोबत झालेल्या भेटीचा उहापोह करत त्यांनी सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगत आपले मुद्दे त्यांनी मान्य केल्याचं सांगितले. या एकंदरीत विषयावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे योग्य मार्ग काढतील. राष्ट्रवादीचा आणि आपला राजकीय शत्रू जयकुमार गोरे आणि रणजितसिंह निंबाळकर असल्याने आपण महाविकास आघाडीसोबतच राहणार असल्याचं ठाम मत गोरे यांनी व्यक्त करून कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.